Preview.
नागपुरातील मोठमोठ्या योयो हॉटेल्समध्ये सेक्स रॅकेट सुरू असल्याचे उघडकीस आले. शहरातील बेलतरोडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कृष्णकुंज हॉटेलमध्ये पोलिसांनी छापा घातला. या छाप्यात पंधरा वर्षाच्या मुलीला देहव्यापार करताना ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी हॉटेल मालक राकेश बलवीरसिंग चावला, मुलगा आशिष राकेश चावला यांच्यासह पाच आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. मनीषनगर परिसरातील कृष्णकुंज योयो हॉटेलमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून अल्पवयीन मुलींना आंबट शौकीन ग्राहकांसाठी आणण्यात येत असल्याची माहिती होती. हॉटेल मालक राकेश चावला आणि आशिष चावला हे दोघेही बापलेकांनी काही अल्पवयीन मुलींना देहव्यापारासाठी हॉटेलमध्ये बोलविण्याच्या कामासाठी तिघांना ठेवले होते. व्यवस्थापक धीरज रवींद्र खुरे, गजानन रामहरी सोनवणे, अलोक राजेंद्र रेवकार तिघांनी आठ ते दहा तरुणी आणि अल्पवयीन मुलींना योयोमध्ये ठेवले होते. आंबट शौकीन ग्राहकांना पाच ते दहा हजार रुपये घेऊन मुली उपलब्ध करून देत होते. मात्र मुलींना पाचशे ते हजार रुपये देऊन त्यांचे आर्थिक आणि लैंगिक शोषण करण्यात येत होते. एस एस बी पथक देहव्यापाराच्या अड्ड्यावर कारवाई करीत नसल्याचे लक्षात येताच गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर अभिजित पाटील यांच्या मार्गदर्शनात निरीक्षक श्याम सोनटक्के, सहाय्यक निरीक्षक अयुब संदे, अविनाश जायभाये यांच्या पथकाने मनीष नगरातील श्रीजी ऑटोमोबाईल जवळील रेल्वे क्रॉसिंग जवळील कृष्णकुंज योयो हॉटेलवर छापा घातला. पंधरा वर्षाच्या मुलीला ग्राहकांच्या खोलीतून ताब्यात घेतले. पोलिसांनी पाच जणांविरुद्ध गुन्हे दाखल केले.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.